क्रिकेट आणि बॉलिवूडचं नातं जरा वेगळंच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बघा ना, क्रिकेटर्स आणि बॉलिवूड अभिनेत्री यांच्यातली प्रेम प्रकरणं अनेकदा आपल्याला ऐकायला मिळतात. म्हणजे अगदी आधीपासूनच शर्मिला टागोर आणि खान साहेब असतील किंवा नीना गुप्ता आणि विवियन रिचर्ड्स असेल, त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांचा आवडता विराट कोहली आणि अनुष्का शर्मा असेल, हरभजन सिंग असेल आणि अजून बरेचसे क्रिकेटर. पण या यादीमध्ये अजून एका भारतीय खेळाडूचं नाव आहे, ते म्हणजे आपला सगळ्यांचा लाडका झहीर खान. दोन हजार सतरा साली झहीर खाननं एका अभिनेत्रीसोबत लग्न केलं. पण ती अभिनेत्री कोण आहे आणि त्यांची लव्ह स्टोरी नेमकी कशी घडत गेली ते बघूयात ह्या व्हिडिओ मार्फत. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. Zaheer खानचा जन्म आठ ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र इथे झाकिया आणि बख्तियार खान यांच्या घरी झाला. त्याचा जन्म मराठी मुस्लिम कुटुंबात झाला. झहीरने उत्सव यादव यांच्या नेतृत्वाखाली प्रशिक्षण सुरू केलं. झहीरने श्रीरामपूरमधील न्यू मराठी प्राथमिक शाळा आणि के जे सौम्या माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेतलं. तो श्रीरामपूर येथील स्थानिक रेव्हेन्यू कॉलनी क्रिकेट क्लब म्हणजे आर सी सी मध्येही खेळला आणि त्यानंतर त्याने पुण्यात आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. झहीर खान हे भारतीय क्रिकेट संघातील एक प्रतिभावान नाव आहे, ज्याची गणना आजही सर्वोत्तम वेगवान गोलंदाजांमध्ये केली जाते. भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट सामन्यात झहीर खानला एका पाकिस्तानी क्रिकेट चाहतीनं प्रपोज केलं होतं. ड्रेसिंग रूम मध्ये बसलेल्या झहीर खाननं उत्स्फूर्त प्रतिसाद देत फ्लाइंग किसही दिला होता. साधारणपणे सोळा वर्षांपूर्वी या व्हिडिओची बरीच चर्चा झाली. सगळ्यांना आपल्या स्विंग बॉलिंगच्या जाळ्यात अडकवणारा हा डावखुरा गोलंदाज क्रिकेटर स्वतः मात्र बॉलिवूड अभिनेत्री सागरिका घाटगेच्या पहिल्याच भेटीत प्रेमात पडला. या दोघांची पहिली भेट बॉलिवूड अभिनेता आणि माजी क्रिकेटर बिशन सिंग बेदी यांचा मुलगा फिल्मस्टार अंगद बेदी यांच्या माध्यमातून झाली. फिल्मी बॅकग्राऊंड असल्यानं सागरिका अंगदची चांगली मैत्रीण होती, तर झहीर त्याला क्रिकेटमुळे ओळखत होता. अंगदच्या माध्यमातून झहीर आणि सागरिका पहिल्यांदा एकमेकांना भेटले. सागरिकाला पहिल्यांदाच पाहता झहीरला ती आवडू लागली आणि इथूनच त्यांची प्रेम कहाणी सुरू झाली. यानंतर दोघांनी डेट करायला सुरुवात केली. दोघंही बऱ्याच दिवसांपासून एकमेकांना डेट करत होते. सागरिका आणि झहीरच्या अफेअरबद्दल कोणालाही माहिती नसली तरी युवराज सिंग आणि हेझल किचच्या लग्नात दोघंही हातात हात घालून फिरताना दिसले होते. त्यानंतर सर्वांना त्यांच्या अफेअरची माहिती मिळाली. सर्वांना दोघांचं रिलेशनशिप समजल्यानंतरही त्यांच्या धर्मातील फरकामुळे त्यांना एकत्र येणं फार कठीण होतं. झहीर खान हा मुस्लिम आणि सागरिका हिंदू राजघराण्यातील होती. अशा परिस्थितीत दोघांनाही लग्नासाठी खूप प्रयत्न करावे लागले. दोघांनाही आपल्या घरच्यांची समजूत घालण्याची मोठी कसरत करावी लागली.
सागरिकाच्या कुटुंबियांनी झहीरला आधीच पसंत केलं होतं, पण एक मुस्लिम क्रिकेटर आणि राजघराण्यातील मुलीचं नातं कसं जमवून घ्यायचं हा प्रश्न होता. पण झहीरनं सागरिकाच्या कुटुंबाशी भेटून मराठीतून बोलू लागला आणि इथंच घाटगे कुटुंबाची विकेट पडली. सागरिका मराठी असूनही तिला मराठी येत नव्हतं, पण झहीरला मराठी येतं ही गोष्ट घाटगे फॅमिलीला अभिमानास्पद वाटली. सागरिकाच्या आईला त्याची मराठी बोलण्याची शैली खूप आवडली. सागरिकाच्या कुटुंबियांनी झहीरला होकार दिला होता, पण तरीही झहीरला त्याच्या कुटुंबियांची समजूत घालायची होती. झहीर खानचं कुटुंब एका अभिनेत्रीला आपल्या कुटुंबाची सून बनवायला अजिबात तयार नव्हतं. पण झहीरची जिद्द पाहून आधी सागरिकाचा चित्रपट पाहायचा आणि मग काय करायचं की नाही हे ठरवेल अशी अट त्यांच्यासमोर ठेवण्यात आली. चक दे इंडिया हा चित्रपट पाहिल्यानंतर घरच्यांनी लगेच होकार दिला. सागरिका घाटगेने चक दे इंडियामध्ये प्रीती सब्रवालची भूमिका साकारली होती. या भूमिकेतून तिने इंडस्ट्रीत स्वतःची एक मजबूत ओळख निर्माण केली होती. पण काही चित्रपटांमध्ये काम केल्यानंतर लग्नानंतर सागरिका बॉलिवूडपासून दूर गेली. झहीर खान जरी क्रिकेटर असला तरी त्याची प्रपोज करण्याची शैली एखाद्या बॉलिवूड हिरोपेक्षा काही कमी नव्हती. दोन हजार सतराच्या I P L सामन्यांमध्ये झहीर खानला सपोर्ट करायला जेव्हा सागरिका तिथे आली होती तेव्हा त्या I P L मॅचच्या दरम्यानच झहीर खाननं सागरिकाला प्रपोज केलं आणि ती आश्चर्यचकित झाल्यानंतरही तिने त्याला हो म्हटलं. सेलिब्रेट करायला हे कपल गोव्याला गेलं. या दोन दिवसांच्या गॅपमध्ये सगळ्यांच्या मनात धाकधूक होती की हे लग्न हिंदू रिच्युअल्स मधून होईल की मुस्लिम रिच्युअल्स मधून होईल. पण या दोघांनीही सगळ्यांची तोंड गप्प करत कोर्ट मॅरेज करून आपल्या या सगळ्या गप्पांना आणि या सगळ्या गॉसिप्सला पूर्णविराम दिला. अशाच अजून नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Y Marathi चॅनलला.